हॅलो फ्रेंड, तर आम्ही आलोय आता जळगावला. जळगावला आल्याच्या नंतर इथे फेमस एक जागा आहे, तर तिथं आलोय आम्ही तलावाच्या इथे. तर ह्या तलावासोबत माझ्या ना खूप साऱ्या आठवणी जुळलेल्या आहेत, त्या तुम्हाला नक्की कधीतरी एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेन. तर बघा, हे मागच्या असं आहे. हाय सायलू, हाय. इथं माझी फॅमिली, ह्या माझ्या सासूबाई, ही सायली, तुम्ही ओळखताच तिला. आणि वातावरण, ॲटमॉस्फिअर एवढं छान झालेलं आहे ना, खूपच छान.
तर ना फ्रेंड, जळगावमध्ये गेल्याच्या नंतर हा आमचा पहिला दिवस आणि पहिल्या दिवशी जे आमचं तुम्हाला माहीतच आहे की मी पर्सनल कामासाठी गेले होते. तर जे आमचं काम होतं ते केलं आणि आम्ही तिथूनच असं बाहेर आलो की इकडे ना तलाव आहे जळगावला, खूप मोठं तलाव आहे आणि हे इकडे सगळे लोक म्हणजे येतात, म्हणजे कपल, वयोवृद्ध. पहिलं म्हणजे मी जेव्हा नवीन लग्न झालं होतं ना तेव्हा गेले होते, तेव्हा काही एवढं नव्हतं, पण आता खूप छान डेव्हलप केलं आहे तिथं. तर हे बघा, हवेमुळं खूप हे होत होतं, पाण्यावर असं लहरी आल्यासारख्या होत होत्या. आणि हे तलाव आणि सोबतच असं बाजूला ना मंदिर आहे, तुम्हाला दाखवते मी, दिसेल का नाही काय माहिती, पण बाजूला मंदिर वगैरे आहे, त्यामुळे मग वयोवृद्ध लोकंसुद्धा येऊन थांबतात तिथं. आणि नंतर बघून झालं आणि खायला गेलो आम्ही.
हॅलो फ्रेंड, कशा आहे तुम्ही? तर जळगावमधील हा माझा सेकंड डे. तर मस्त मी इथं झोक्यावरती बसलेली आहे, तुम्हाला दिसत असेल, हा आहे झोका. आणि माझ्या मागे बघा जास्वंदीचं झाड वगैरे किती छान दिसते. आणि मेन म्हणजे मला जळगावमधली ही एक गोष्ट आवडते ना, ते स्वतःपेक्षा नेचरवरती खूप प्रेम करतात ती जळगावची लोकं. तर त्यामुळे बघा तुम्हाला इथं जिथं जाल ना तिथं एवढं हिरवं हिरवं वाटेल ना, खूपच हिरवं हिरवं वाटेल. कारण घरामध्ये काय करतो त्यापेक्षा ना अंगणामध्ये आपल्या अंगणाच्या बागेमध्ये, बॅकयार्डला, फ्रंट यार्डला किती झाडं लावलेली आहेत आणि कुठल्या कुठल्या प्रकारची लावलेली आहेत ह्याच्यामध्ये ते लोकं जास्त इंटरेस्ट ठेवतात. म्हणून मला खरं तर जळगाव सिटी खूप आवडते. तर तुम्हाला दाखवते मी पुढे झाडं वगैरे. आशा करते तुम्हाला हा ब्लॉग माझा आवडेलच.
त्यानंतर दुसऱ्या दिवशी माझ्या मिस्टरांनी मला बाहेर नेलं होतं रगडा खाण्यासाठी. आणि ह्याच दिवशी म्हणजे माझे जाऊबाई आणि मोठे दीर आले होते. आणि नंतर मग आमची निघायची घाई, हे म्हणजे मी छोट्या छोट्या अशा क्लिप्स घेतलेल्या आहेत. तर हे घरून निघताना समर्थ म्हटला, मम्मी एकदा आपण झोक्यावर बसू. निघाल्याच्या नंतर औरंगाबादला वगैरे फिरून झालं आणि येताना आम्हाला ना हे लोकेशन खूप छान वाटलं, म्हणून मग आम्ही इथं फोटो किंवा व्हिडिओ काढण्यासाठी थांबलो होतो. आणि मग नंतर इथे माशा धरण्याचा पण प्रोग्राम चालू होता इथल्या म्हणजे इथं जे कोणी राहतात त्या लोकांचा. तर मग सायलूच्या पप्पाने सुद्धा इथं माशा जाळ काय म्हणतात ते धरलं होतं.
तर फ्रेंड्स, व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट्स करा आणि व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि पुढे थोडा वेळ चालून गाडी वगैरे चालून सायलूचे पप्पा दमले आणि मग नंतर हॉटेलमध्ये गेलो आम्ही. हॉटेलमध्ये गेल्याच्या नंतर छान असं जेवण केलं आणि मेन म्हणजे 100 रुपयाला एक प्लेट होती म्हणून खरं तर आम्ही हे जेवणाचा प्रोग्राम बनवला, नाहीतर आम्ही घरून जेवण नेलं होतं. तर पुढे बघा समर्थ कसा खातोय. तर
तुम्हाला माहिती आहे का मंडळी, आमच्या ना घरामध्ये सर्वात लेट जेवणारा व्यक्ती म्हणजे एकमेव व्यक्ती म्हणजे समर्थ तुपसमुद्रे.
ये रस प्यायला.
काय मग समर्थ, कसं वाटलं हॉटेलमध्ये जेवण करून?
मस्त वाटलं. तुम्ही तर काय उरकलं पटकन.
हा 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 हा. <laughs> आम्ही नाही बाबा, आम्ही तर लय उशीरपर्यंत जेवलो, पण तू जर अगदीच उशीरपर्यंत जेवतोयस.
प्रेमाने खायचं असते.
नाही, एवढं पण जेवणावर प्रेम नसावं. ठीक आहे मग, झालंय ना आता?
हा.
चला आता वॉश बेसिंगला हँड वॉश करायला.
चला.
ठीक आहे.
तर फायनली आपलं पुण्यामध्ये पदार्पण झालेलं आहे. पुण्यावरून भीमा कोरेगावहून आपलं थेऊरकडे जातो ना, त्या रस्त्याचा हा व्हिडिओ आहे. आणि हा व्हिडिओ घेताना बघा, हा व्हिडिओ मुद्दामून आम्ही घेतलेला आहे की इथं भीमा कोरेगावचा आपला विजयस्तंभ आहे आणि ते बघा किती छान दिसतोय, म्हणजे खूप छान दिसतोय इथे. आणि म्हटलं आता चला आपल्यासुद्धा कॅमेऱ्यामध्ये कॅप्चर करून घेऊया. तर फ्रेंड, कसा वाटला व्हिडिओ कमेंट करा, व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया, बाय.